शाबूत बुद्धीच्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आजचा असुडाचा वार हा बागेश्वर बाबावरती आहे. बागेश्वर बाबा हा खूप दिवसापासून माझ्या टार्गेटवरती आहे. आज त्याची आठवण का आली, तर 4 जुलै रोजी बागेश्वर बाबाचा बड्डे होता, वाढदिवस बड्डे बॉयचा. त्याचा वाढदिवस असल्यामुळे हे तर सिद्ध झालं की तुमच्या आमच्याप्रमाणे दोन व्यक्तींच्या, दोन माणसांच्या कामभावनेतून याचा जन्म झालेला आहे. हा आपल्या पंतप्रधानप्रमाणे नॉन बायोलॉजिकल नाही आहे. आता विषयाकडे येऊया. बागेश्वर बाबाच्या वाढदिवसाच्या दर्शनाकरता तिथे आधीच लोकांची गर्दी झाली होती. आदल्या एखाद दोन दिवसामध्येच याच्या आश्रममध्ये जिथे पूर्वी तो ते सगळं पर्चीबाज आपल्या पर्चीचा आश्रम चालवायचा, त्या ठिकाणी काही लोक उभी होती. अचानक पाऊस पडल्याने काही लोक निवाराकरता शेडमध्ये गेले. शेडमध्ये गेले आणि शेड पडला. तिथे एका माणसाच्या डोक्यात पाईप लागल्याने तो माणूस जागेवरती ऑन the spot मेला आणि 8 लोक गंभीर जखमी झालेत. बागेश्वर बाबाच्या आश्रमच्या आतमध्ये बड्डेच्या आदल्या दिवशी. बागेश्वर बाबा म्हणतो की ही एक छोटीशी घटना आहे. अरे माणूस मेला ना यार, छोटी घटना आहे, त्या कुटुंबाचा लॉस बघ तू. आता याचाच एक भोंदू बाबा पार्टनर आहे सेम धंद्यामधला, त्याचं नाव आहे पुंडरीक बाबा. पुंडरीक बाबा काय म्हणतो की बागेश्वर धाममध्ये अशी काही घटना घडली आहे आणि त्या माणूस गमावलेल्या कुटुंबापेक्षा अधिक दुःखी हा बाबा आहे, हा धीरेंद्र शास्त्री गर्ग आहे. हे त्याचं दुसऱ्या पार्टनरचं, त्याच्या संबंधातल्या माणसाचं म्हणणं आहे. आता मित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांच्या परिचयामध्ये काही लोकांचा, काही माणसांचा, मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये काहींचा अपघाताने मृत्यू झालेला असतो. झाड पडतात, विमान पडतात, गाडीवरती टू व्हीलर्स ॲक्सिडेंट होतात, फोर व्हीलर ॲक्सिडेंट होतात, घाटावरून गाडी दरीत पडते, अपघात होतात. माझ्या कुटुंबामध्ये मी काही लोकांना अपघात गमावले. पण हा तर भगवानचा वायफाय याच्याकडे. हा रावणाशी फोनवरती बोलतो, याच्याकडे भगवानचा वायफाय. जर का याच्या बुडाखाली माणूस मरून पडतात, ते लोक जखमी होतात, ते तेव्हा का नाही हा पर्ची काढत? आता याचे जे महामूर्ख भक्त आहेत ना, त्यांच्या सत्संगमध्ये मला जायचे आणि Asud घेऊन जायचे. बाबा कोण बिरादरी, पासी हे Asud, बाबा कोण बिरादरी, जाटव हे Asud, हे साळी कोळी माळी कुंभार, ह्या सगळ्या भोजनांना अक्कल केव्हा येणार की हे सगळं धोतांडे, सगळं खोटे. आणि त्या गर्दीमध्ये कोण शास्त्री, कोण वर्मा शर्मा, हा तर त्यांना म्हणतात की तुम्ही या गटारामध्ये डुकराप्रमाणे लोळत राहा, पण आम्हाला याच्यात मुक्त व्हायचंय.
मित्रांनो, हे सगळे बाबा बुवा, हे पर्ची, यांची अर्ची, हे सर्व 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 थोतांड आहे, ही भोंदूगिरी आहे. याच्यावरती आळा बसला पाहिजे. विचार करा, तुमची मतं, तुमचे विचार कमेंट्समध्ये द्या. कमेंट सेक्शन तुमचं आहे, लाईकचं बटन, डिसलाईकचं बटन तुमचं आहे, शेअरचं बटन तुमच्याकरता वाहिलं आहे. धन्यवाद.